हे नाही हे होणारच समजा, बरोबर.
हम्म, हम्म.
पण हे आत इकडच्या कडकडून आत साईडला जे आहे ते पिवळे पडायचं प्रमुख कारण. आता तुम्ही एकरी किती पोतं टाकलं? एक पोतं, बरोबर आहे ना?
एक पोत. हो.
तर आता ह्याच्यात मेजर प्रॉब्लेम काय होतो, आपण कधी बघा पोत्यावर लिहिलेलं असते. आता डी ए पीचे पोत्यावर काय लिहिलं असते? अठराशे चाळीस. म्हणजे त्याचे डी ए पीचे दोन पोते टाकले म्हणजे काय, आपल्या शेतामध्ये अठरा किलो नत्र जाणार आणि शेहेचाळीस किलो स्फुरद जाणार, है नाही?
बरोबर. हां.
तर आता असंच तुमचा हा P D M पोटॅश जो आहे ना, त्याच्यावर चौदा पॉईंट पाच टक्के लिहिलं असते. म्हणजे जर दोन बॅग तुम्ही टाकल्या, शंभर किलो जर टाकलं तर रानामध्ये किती जाणार पोटॅश? चौ साडे चौदा किलो, बरोबर नाही?
साडे चौ हां साडे चौदा.
मग तीच जर एक बॅग टाकली तर किती जाणार? सात किलो, बरोबर नाही?
सात किलो.
तर एक लक्षात घ्या, आता हे का ही जी काही डिफिशियन्सी जी काही दाखवली त्याचं प्रमुख कारण आहे. आता बऱ्याच लोकांच्या डोक्यात काय असतं की बाबा पोटॅश बेसल डोसला टाकायचा नाही किंवा नाही करत, असं असं नसतंय ते. हे अन्नद्रव्य सगळे जे आहे ते त्या त्या टाइम पिरियडमध्ये आवश्यकच असतात, बरोबर नाही?
म्हणजे पोटॅश कंपल्सरी.
हा पोटॅश म्हणजे आता पोटॅश टाकताना एक तर तुम्हाला कमी खर्चातलं करायचं असेल तर तुम्ही नॅचरल शुगरचा पोटॅश टाकायला हरकत नाही. दोन रुपये किलो आहे अहो, हा एकोणीस टक्के त्याच्यात के टू स्वरूपात पोटॅश आहे.
हां हां.
आता हे बाहेर बाहेरचा जो पोटॅश आहे ना त्याच्या बाबतीत बघा, आता हे तुमचं रान दाखवलं, मी काय असं मनानं काही हे करणं गेलो, तुमचे सगळे जर पानं बघा.
नाही हो ना.
आणि इथंच आणखीन एखादा शेतकरी असा बघा की ज्यांनी पांढरा पोटॅश टाकला आपला साठ टक्क्यातला, जो सतराशे रुपयाला बॅग असते पन्नास किलोची.
हां हां.
मला सांगा सतराशे रुपयाची एक बॅग टाकल्याच्या नंतर किती किलो जायला त्याच्यात पोटॅश? एक बॅग टाकल्यास तीस किलो जायला, आणि तुमच्या एका बॅगमध्ये किती जायला? सात किलो. मग तीस किलोची भरपाई जर करायची म्हटलं तर किती टाका लागतील तुम्हाला पोते पीडीएमचे? सात चोक अठ्ठावीस. मग आता हे कितीला पडलं तुम्हाला पोतं? किमान आठशेला पडलं असेल ना?
हां.
मग आठशे गुणिले चार किती व्हायले? आठ चोक बत्तीस.
बत्तीस.
मग बत्तीसशे रुपये कुठं आणि सतराशे रुपये किलो, काय फरक आहे का नाही?
हो.
म्हणजे ह्या गोष्टी थोड्याशा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे, लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही पुढे ह्याचं नियोजन करणार आहे खताचं, तर त्याच्यामध्ये ते घ्या, कारण की हे लोक इथं तुमचे पानं दाखवलेत की ही डिफिशियन्सी.
हं.
बाकी ओके आहे काही पोंगीमर वगैरे काही?
नाही तसं काही एवढं नाही.
पोंगीमर आहे बरं का, ही पोंगा मेल्याला दिसायला
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्रयत्न करा.
हो का, तुमच्या रानामध्ये पोंगीमर सुद्धा आहे, हो का, ही आळीनं खाल्लेलं आहे,
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं
हम्म, हम्म.
आहे का नाही? तर याला काय करायला पाहिजे, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आतमध्ये आळी सापडते, तर ह्याला कोराजेनचा एक स्प्रे घ्या.
वह उत्तर नहीं दे रहे हैं. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you're calling is not answering. Please try later.
तुम्ही दोन चार पोंगी हे काढून बघा, तुम्हाला निश्चित आतमध्ये जे आहे आता ह्या बारीक आळ्या म्हणजे हे नाही झाले बरं का नुकसान, दुसरी एक आळी असते ह्याच्यामध्ये, तुम्हाला सापडेल ती नंतर.
हम्म.
म्हणजे दुसरी आणखीन पोंगी जर तुम्ही काढली आणि बघितलं बघा, आता इथं हा सुद्धा नवीन पोंगा मरतोय बरं का, तर ते एक स्प्रे घ्या तुम्ही.
हम्म. हम्म.
हां, तिथं पोंगा मिळालेला आहे, पोंगीमर बऱ्यापैकी झालेली आहे तुमच्या शेतामध्ये, एक स्प्रे घ्या कोराजेनचा. हम्म, चला.